महाराष्ट्र सरकारने, फडणवीस सरकारने, शिंदे आणि पवार सरकारने सरकारच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रात कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा Shivrajyabhishek सोहळा साजरा केला नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांनी 6 जूनला खरं तर रायगडावर Shivrajyabhishek सोहळा मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक पद्धतीनं साजरा केला जातो, उपस्थित राहिले नाहीत. कुठेही सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं राज्याभिषेक सोहळा ना मंत्रालय साजरा करण्यात आला, ना मुंबईत साजरा करण्यात आला, किंवा ते जे कुठं महाराष्ट्राच्या ज्या जिल्ह्यामध्ये होते, ज्या समृद्धी महामार्गावर होते, कुठेही सरकारने Shivrajyabhishek दिनाचा कार्यक्रम साजरा केला नाही. शिवाजी महाराजांनी एवढं काय मोठं पाप केलं होतं, चूक केली होती, सरकारने त्यांच्या प्रती राज्याभिषेक सोहळा साजरा केला नाही. मुख्यमंत्र्यांना किंवा सरकारला खरंच राज्याभिषेक दिन सोहळा 6 जूनचा नामशेष करायचा आहे का? सरकारच्या वतीनं साजरा केला नाही ही सगळ्यात वाईट गोष्ट आणि शिवप्रेमींच्या मनाला धक्का देणारी घटना महाराष्ट्रात घडली. एका बाजूला शिवस्मारक मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं करायचं म्हणून स्वप्न दाखवायचं, करायचं नाही, छत्रपतींचा आशीर्वाद घ्यायचा, सत्तेत बसायचं, परंतु त्यांच्या विचाराने काम करायचं नाही. आता राज्याभिषेक सोहळा का सरकारने साजरा केला नाही? ग्रामपंचायतीला किंवा शासनाच्या वतीनं जे काही अध्यादेश काढला ग्रामपंचायतीनं साजरा केला, पण सरकारनं स्वतः मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते जसं 19 फेब्रुवारीला शिवनेरीवर मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते शिवजयंती सोहळा साजरा केला जातो, जसं पंढरपूरला सुद्धा विठ्ठलाची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वाऱ्या येतात, आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या सपत्नीक शासकीय पूजा केली जाते, तो सरकारी कार्यक्रम असतो. मग Shivrajyabhishek दिन सोहळा का साजरा झाला नाही? महाराष्ट्राला प्रश्न पडलाय, शिवप्रेमींना प्रश्न पडलाय, महाराष्ट्र सरकार असं का वागू शकतं? मुख्यमंत्री महोदय का साजरा करू शकले नाहीत? त्यांचा ज्या ठिकाणी दौरा होता, उपमुख्यमंत्री महोदय the great Maratha leader म्हणून सांगतात, मग त्यांनी Shivrajyabhishek सोहळ्याकडे पाठ का फिरवली? सरकारचा काही दुसरा गेम आहे का? सरकारला 6 जूनचा Shivrajyabhishek सोहळा नामशेष करायचा आहे असं काही योजना आहे का? खरं तर ही फार गंभीर गोष्ट आहे मित्रांनो. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde.
हा व्हिडिओ खरं तर फार महत्त्वाचा आहे. माझ्या भावना प्रचंड तीव्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा Shivrajyabhishek दिन सोहळा तुमच्या माझ्या सहित आपण सगळीकडे ताकदीनं साजरा केला, सरकारनं का केला नाही? छत्रपती Shivaji Maharaj म्हटलं की 12 हत्तीचं बळ प्रत्येक शिवप्रेमीच्या अंगात येतं. नेता असू द्या, कार्यकर्ता असू द्या, तरुण असू द्या, वृद्ध असू द्या, छत्रपती Shivaji Maharaj म्हटलं तरी तो घोषणा द्यायला सुरुवात होते. इतकी प्रेरणा, इतकं शिवाजी महाराजांविषयी प्रेम प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. राज्य सरकार, पुढारी सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव घेऊन वेळोवेळी राजकारण करतात. त्याला प्रधानमंत्री अपवाद नाहीत, राज्याचे मुख्यमंत्री अपवाद नाहीत किंवा विरोधक सुद्धा अपवाद नाहीत. Shivaji Maharaj यांच्या नावावर प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. पण शिवाजी महाराजांचा जो शिवजयंतीचा सोहळा असेल, राज्याभिषेक सोहळा असेल, इथंच का वाद निर्माण केला जातो? सरकारने तर Shivrajyabhishek दिन सोहळा साजराच केला नाही. तारीख तिथीचा वाद लावून काही लोक Shivrajyabhishek सोहळा नामशेष झाला पाहिजे अशा पद्धतीची भाषा वापरतात आणि मग त्यांचीच विचाराची रीग ओढून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी, एकतर उपमुख्यमंत्री स्वतःला यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगतात आणि दुसरे सच्चे शिवसैनिक म्हणतात, या दोघांनी सुद्धा 6 जूनला का राज्याभिषेक साजरा केला नाही? महाराष्ट्राला प्रश्न पडलाय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमींना प्रश्न पडलाय. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा अचंबित झालेत. कारण आहेत, कारण काही दिवसापूर्वी मनोहर बेडे नावाच्या सांगलीच्या एका माणसाने सांगितलं होतं की 6 जून Shivrajyabhishek सोहळा हा नामशेष झाला पाहिजे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, ज्या Shivrajyabhishek सोहळ्याला शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा इथल्या पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी विरोध केलेला होता. का विरोध केला होता? कारण काय होतं? कारण त्यांना Shivaji Maharaj हे छत्रपती झालेले पाहवत नव्हते. जी धर्मव्यवस्था शिवरायांना शूद्र मानते त्यांना राज्याभिषेक मान्य कसा असेल? आणि त्याच विचारधारेने आज सुद्धा शिवाजी महाराजांच्या तारीख तिथीचा वाद निर्माण केला. देशाची संसद भवन, महाराष्ट्राचं मंत्रालय विधिमंडळ किंवा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देश तारखेवर चालतो. या जगामध्ये सगळे व्यवहार तारखेनुसारच केले जातात. एखादा व्यक्ती जगभर पोहोचायचा असेल, देशभर पोहोचायचं असेल तर त्याला तारखेचंच प्रमाण असतं. Shivrajyabhishek सोहळा फक्त रायगडावर साजरा होत नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात साजरा होतो. खरं तर देश पातळीवर तो साजरा झाला पाहिजे, परंतु तो साजरा केला गेला नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पोटात आडी का आली? उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या होला हो का दिला? का राज्याभिषेक सोहळा साजरा केला नाही? सरकारने एक GR काढला, सगळ्या ग्रामपंचायती राज्याभिषेक सोहळा साजरा झाला पाहिजे म्हणून, पण बरोबर तिथं त्यांनी गुढी आणली. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गुढीपाडव्याला सुद्धा गुढीला पर्याय म्हणून भगवा झेंडा लावतात. काय त्या गुढीपाडव्यामागचं खरं मथित अर्थ शोधला? आमच्या संभाजी राजांच्या निधनाच्या दुसऱ्या दिवशी पाडवा साजरा केला जातो. पाडव्याला वेगळ्या वेगळ्या कथा सांगितल्या जातात, पण आम्ही पर्याय दिला, जर तुम्ही तिथीनुसार अधिक मास करून मग दुसऱ्या दिवशी पाडवा साजरा करत असाल तो नक्कीच दुःखाचा दिवस असेल. आपलं जे प्रतीक आहे भगवा, तो लावून साजरा करा, तुम्हाला करायचाच असेल तर पर्याय म्हणून. मग तसाच दिवस हा 6 जूनचा त्यांनी गुढीपाडव्याचा आणला का? आम्हाला त्याच्यावर पण बोलायचं होतं, पण सरकारनं मुख्यमंत्र्यांनी शासकीय कार्यक्रम कुठेही साजरा केला नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला हे समजलं पाहिजे. कारण असं का केलं? खरं तर रायगडावर Shivrajyabhishek सोहळा लाखो शिवप्रेमींच्या उपस्थितीत आणि उत्साहात साजरा होतो. मराठा सेवा संघाने मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी 1990 पासून प्रयत्न केला. हळूहळू नंतर सगळे आम्ही शिवप्रेमी मावळे 10-15 वर्ष रायगडावर जाऊन सोहळा साजरा करायचो. मेघडंबरीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता आणि बाहेर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे होळीच्या माळावर, तर तिथं मेघडंबरी नव्हती. त्यासाठी सुद्धा तमाम शिवप्रेमींनी संघर्ष केला. ज्यावेळेस पुतळा बसला, राज्याभिषेक सोहळा थाटामाटात सुरू झाला. कोल्हापूरच्या संभाजीराजेंनी त्याची जबाबदारी घेतली. दिमागात सोहळा सुरू आहे. मग आता त्या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय उपस्थित राहणं गरजेचं होतं. शिवनेरी ते जातातच ना 19 फेब्रुवारीला, मग 6 जूनला का नाही?
आणि या सगळ्या गोष्टी मला महाराष्ट्रासमोर मांडायच्या होत्या. सरकारच्या डोक्यात तिथी आहे का? मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात तिथी आहे का? अजित पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या डोक्यात, देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात तिथीचा आग्रह कुणी घातला? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर उर्फ संभाजी भिडेच्या तालावर नाचतात का? त्यांच्याच विचाराने काम करतात का? त्यांच्याच आग्रहाखातर हा सोहळा 6 जूनचा त्यांनी साजरा केला नाही. नामशेष करण्याची भाषा त्या भिडेनी वापरली होती. त्याच पावलावर हे चालले का? किंवा त्यांनी त्याचं क्लेरिफिकेशन दिलं पाहिजे. आणि सगळ्यात जर भिडेच्या सांगण्यावरून सरकार चालत असेल तर हे महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे की ज्या व्यक्तीवर असंख्य आरोप आहेत तो व्यक्ती सरकारचा मार्गदर्शक आहे असं जाहीर करावं लागेल, किंवा सत्ताधारी तिन्ही पक्षाच्या प्रवक्त्यांनी होय मनोहर उर्फ संभाजी भिडेच यांचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्याच आदेशाने 6 जूनचा सोहळा सरकारने केला नाही. आणि जर चुकून तिथीला जर मुख्यमंत्री आणि ही लोक साजरा केला किंवा उपस्थित राहिले, समजायचा हा शिवरायांच्या विचारांना, कर्तृत्वांना आणि त्यांच्या एकंदरीत इतिहासाला या लोकांचा कडाडून विरोध आहे, किंवा यांना तारखेनुसार Shivaji Maharaj कळाले पाहिजे जगाला, हे दाखवून द्यायचं नाही. यांना प्रायव्हेट लिमिटेड Shivaji Maharaj करायचे आहेत, त्यांची विचारधारा करायची आहे. काही ठराविक लोकच तिथीचा आग्रह धरतात आणि शिवजयंती मात्र त्या ठिकाणी महाराष्ट्र 19 फेब्रुवारीला तारखेला साजरा करतायत. 6 जून महाराष्ट्र Shivrajyabhishek दिन सोहळा साजरा करतोय. मग सरकार का या सगळ्या गोष्टीतून अनभिज्ञ राहिलं? सरकार मनोहर भिडेच्या तालावर त्या ठिकाणी नामशेष करण्याच्या मार्गावर आहे का, असं माझं ठाम आरोप आहे सरकारवर. आणि माझी एवढीच म्हणणं नाही तर माझी या माध्यमातून आपल्याला आव्हान सुद्धा आहे. तुमच्याकडं कुणाकडं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक अध्यक्ष हे मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत आणि Shivrajyabhishek सोहळ्याचा शासकीय कार्यक्रम साजरा केलेला एक फोटो दाखवा, समारंभ दाखवा, त्याच्यात हे सहभागी झाले दाखवा. भयानक गोष्ट आहे, भयानकच गोष्ट आहे आणि याचा महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी विचार केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जोपर्यंत सूर्यचंद्र असेल, जोपर्यंत श्वास असेल, शिवाजी महाराजांची शिवजयंती 19 फेब्रुवारीला, Shivrajyabhishek दिन सोहळा 6 जूनला हा महाराष्ट्राच्या घराघरात, देशात आणि जगभर सुद्धा तारखेला साजरा होईल, तरच महाराज ग्लोबल होतील, हे लक्षात ठेवा. जय शिवराय. धन्यवाद.